मग घरी कसं सांगितलं दोघांनी?
सांगितलं कुठे?
मग? लग्न म्हणजे घरी लग्न सांगायला पाहिजे ना की लग्न करायचं आहे या या व्यक्तीबरोबर.
सांगायचं कशाला?
ते कसं सांगितलं? थोडं सांगायला कशाला पाहिजे?
अरे दिसत
मला असं वाटलं माझाच प्रश्न चुकलाय.
नाही, सांगायचं कशाला, म्हणजे कळतंय की लोकांना कळतं.
नाही म्हणजे ओ गॉड, मला तर माहित, मला वाटतं माझ्या दीदीचं लग्न होतं
नाही नाही कळतं.
ओके.
2018ला.
हो.
So that was the first time जेव्हा तो आला होता घरी, म्हणजे असं लग्नाच्या 2 दिवस आधी ग्रहमक वगैरे असतं तर हा ॲज अ फ्रेंड तो आला होता, बट तो एकटाच आला होता म्हणजे फ्रेंड्समध्ये.
ओके. ॲज अ फ्रेंड म्हणून. हां, हां. ॲज अ फ्रेंड म्हणून. हं. <chuckles> ओके.
त्यामुळे सगळ्यांना हा काय आता आहेच म्हणजे असं सुरू झालं होतं.
मग काय आता सुरूच आहे.
त्यामुळे असं कधी स्पेसिफिकली मम्मी पप्पांना मम्मी पप्पा मला याच्याशी लग्न करायचं वगैरे असं कधी झालं नाही माझं, पण ते न्यू.
सांगावं लागेल. नाही, नाही, नाही.
त्याच्या अगोदर पण मी एकदा गेलेलो खरं तर तिच्या घरी, जेव्हा तिचे
हं.
कधी?
मम्मी पप्पा घरी. एकदा मी प्रमोशन्सला चाललेलो
हां.
अच्छा हा तेव्हा.
कुठे, कोल्हापूरला का सांगलीला, I don't know. आणि मध्ये एक पिट स्टॉप होता पुण्यात, तर तो
हं.
<laughs>
पिट स्टॉप suparna बोलली की माझ्या घरी जाऊन यायचं का जरा अर्धा तास? म्हटलं ओके. असं मी सुपर्णाच्या घरी जाऊन बसलेलो, थोडंसं खाल्लं वगैरे, आणि आम्ही तिथून कोल्हापूरला गेलेलो.
हॅलो. मग हिच्या आई-बाबांशी फर्स्ट मीटिंग कशी होती तुझी?
काही नाही, तिची आई स्वयंपाकघरात स्वयंपाक बनवत होती, वडिलांचं काम चालू होतं, कारण अचानक गेलेलो, हिने काही सांगितलं नव्हतं,
सांगितलंच नव्हतं मी.
हां.
कारण तो प्लॅनच नव्हता.
होता. बरोबर.
मग ही का घेऊन गेलेली हेही माहिती नाही ना त्यांना ना मला. ती फक्त गेली, त्या बिचारे आपला स्वयंपाक, अरे बापरे हे आले का, हो चला चला, दोघं जण आले.
सिरियल चालू असल्यावर तो एक
हां,
सिरियल
फायदा असतो की बाबा
बरोबर.
चालू पण होते आणि हे होतं,
चला हिरो आलाय, को ऍक्टर आलाय तिचा, ठीक आहे.
हां, हां, हां.
तर मग त्या हिशोबात ते होते.
<laughs>
आणि मग तिचे वडील आले, तर थोडंफार बोलणं झालं आणि आम्ही लगेच निघालो. मी पूर्ण वेळ हो येस हो
हं, हं. हां,
<laughs>
येस हो येस आणि आउट.
हां.
याच्या व्यतिरिक्त काय करणार?
<laughs>
आणि आता तो जास्त जवळचा आहे त्यामुळे
हां, जावई.
तर काय बॉईज,
बरोबर आहे. <chuckles> सो लग्न झालं, आम्ही पाहिलं तुमच्या लग्नाचे फोटोज वगैरे खूप सुंदर होते. सो लग्नाच्या काही आठवणी शेअर कराल की काय तुमची आवडती आठवण आहे लग्नाची?
माझी तर अख्खं लग्नच माझं आवडतंय.
आवडतंय.
ऍक्च्युली मला सगळं म्हणजे एव्हरीथिंग सगळं आठवतं.
हो
आणि ही गोष्ट खूप आठवते की मी खूप कपडे बदललेत.
<chuckles>
हो बऱ्यापैकी.
मला असं झालं तर अरे थांबा मला नाही बदलायचं कपडे, थांबा.
<chuckles> फोटोज काढू दे जरा, राहू दे ह्याच्यामध्ये.
पण मला हे खूप आठवतं की मी खूप कपडे बदललेत, खूप लुक्स केलेत, खूप कपडे बदललेत आणि खूप इकडे तिकडे नाचत होते.
हां.
But I remember every छोटा थिंग that happened.
everything.
या सेम इयर. आणि कारण बोथ ऑफ the families, म्हणजे तिच्याकडचे पण आणि माझ्याकडचे, we all are excited people.
हं, हं.
आम्हाला खूप एक्साइट, म्हणजे मी, माझे कझिन्स किंवा ती, तिचे कझिन्स, तिचे काका लोक, मामा लोक, ते नॅचरली खूप एक्सायटेड आहे.
हं.
म्हणजे असं काही आहे आता, हा काय आहे, केक कापायचा आहे, विचारणार नाही का कापायचा आहे,
सेलिब्रेशन म्हटलं की <laughs>
चला.
केक कापायचा आहे
ये केक
<laughs>
बस.
कापायचा, केक कापायचा. तर एक्साइटमेंट लेवल त्या म्हणजे पॉइंटवर असल्यामुळे ते लग्न ओव्हरऑल बँग ऑन होतं.
वॉव! <chuckles> दोन्ही फॅमिलीज.
मी एक थीम ठेवलेली माझ्या साईडने की पाठक दुल्हनिया ले जाएंगे, त्यामुळे नाशिकला मी अशीच ती सगळी थीम होती, पोस्टर्स बनवलेले, ते पोस्टर्स सगळीकडे चिकटवलेले, पाठक दुल्हनिया ले जाएंगे.
हो, हो. हां, हां. हं, हं.
इन्व्हिटेशन कार्ड पण तसंच होतं. आणि ते खूप हॉशपॉश आणि खूप हेक्टिक होतं, पण we tried pulling it off.
हं.
आम्ही असं कॉन्वॉय केलेला 15-20 गाड्यांचा आणि सगळे आमची जितकी पण फॅमिली होती, वरात म्हणजे ते बस भरून येतात ना, मी म्हटलं मला बस नकोय, मी अजिबात बस, ती काळी पिवळी बस कुठल्या
हां. हो, हो. हां, हां. मला बस नकोय.
मग त्याच्यावर
<laughs>
कलरची, मग
लिहिलेलं.
लिहिलेलं असणार.
श्रीराम ट्रॅव्हल्स प्रस्तुत, म्हटलं ते मला नकोय. आणि खाली पाठक परिवार लग्न, म्हटलं ते
<laughs>
<laughs> वॉव!
नकोय. म्हटलं आपण सगळ्यांच्या गाड्या काढू. तर सगळा कॉन्वॉय काढलेला आम्ही 15-20 गाड्या. नाशिक पासून आम्ही निघालो, सकाळी गेलो, तिकडे पोहोचलो आणि आमचा venue was a highlight, कारण माझी आई आणि सुपर्णाची अशी इच्छा होती की we wanted to get married in a मंदिर.
okay.
आम्हाला मंदिरात लग्न करायचं होतं आणि एव्हरी वन वॉज ओके, पण तिच्या मम्मी पप्पांचं पण असं होतं की नाही, आम्हाला आमच्या मुलीचं लग्न करायचं आहे, हे करायचं ते
ओके. हां. हं. हं.
<laughs>
करायचं. मी म्हटलेलं नाही, मंदिरात करायचं.
कसं करायचंय?
मंदिरात करायचं होतं आम्हाला.
तर they made it a point की आमचं लग्न मंदिरात होते आणि त्यांनी मंदिर ते त्या लेवलचं शोधून काढलं. So it was like 3 floors का तो, जिकडे म्हणजे मोठमोठे भागवत आणि प्रवचन वगैरे होतात.
हां.
तर युजली प्रत्येकाच्या लग्नात, आपल्या सगळ्यांच्या लग्नात वेगवेगळ्या प्रकारचे सरबत असतात.
हां.
आमचं खूप सात्विक लग्न होतं, <laughs> कुठलं सरबत नव्हतं, कारण मंदिरात आमची इच्छा होती मंदिरात लग्न करायची.
वॉव! बरोबर आहे. हो. मग मस्त आहे.
त्यामुळे त्यांनी सांगितलं ठीक आहे, मंदिरात लग्न करायचं तुमची एक अट आहे, बाकीचं आम्ही आमच्या हिशोबाने करणार.
ओके.
तर मग प्रति शिर्डी जे आहे शिरगावचं,
शिरगाव.
हं.
तिथे त्या मंदिरात आमचं लग्न झालेलं, because you wanted to get married in a temple.
हं, हं.
तर मग त्यांनी पूर्ण तसे ते त्यांनी लिटरली सिव्हिल वर्क करून काही चेंजेस करून घेतलेले त्या हॉलसाठी, म्हणजे केटरिंगसाठी यांच्यासाठी ॲक्सेस नव्हता म्हणून.
ओह! हां, हां. हां, हां.
आणि तिथे एअर कंडिशनिंग फक्त आमच्या लग्नासाठी करण्यात आलेलं आहे, कारण तो हॉल एवढा मोठा तो हॉल आहे, म्हणजे ह्यूज ह्युमंगस हॉल होता तो.
ओह! नाईस. वॉव!
तर ते पूर्ण 2 फ्लोर्स त्यांनी एअर कंडिशन करून घेतले. It was rooftop आणि हॉल आणि खाली बँक्वेट आणि असं सगळं. I don't know how they just managed it.
हं, हं.
आणि व्हेज, आम्ही सगळे तसे व्हेजच आहोत, त्यामुळे that was a highlight of the wedding की तो जो होता स्पॉट.
या.
आणि तिथे आमचं पहिलं आणि शेवटचं लग्न झालं,
ते एकच लग्न झालंय तिथे.
ओह! अच्छा.
कारण तिथे ते
ते
लग्न नाही करू.
लग्न नाहीच होत तिथे.
मग तुम्ही कसं मॅनेज केलं?
I don't know, कदाचित साईबाबांचीच इच्छा असेल की तिकडे व्हावं आणि त्यांनी पण ऑफकोर्स त्याच्या मर्यादा आम्ही पण पाळल्या, बाकीचं काही नव्हता गैर.
देवाची इच्छा मे बी. हं. हं.
आणि ही गोष्ट सगळ्यांना माहिती होती, म्हणजे आमच्याकडून जितके 100-150 लोक होते, यांच्याकडून किती हजार लोक होते
हं, हं.
नाही रे नाही,
<laughs> नाही माहिती नाही,
<laughs>
फक्त 500 होते.
सगळ्यांना मर्यादा माहिती होती. <laughs> तर मर्यादा, येस, तर एव्हरी वन न्यू की हा ये मंदिर है तो है, and everyone was okay with it.
<laughs> त्याच्यापेक्षा जास्त होते. <laughs> हं. हं.
एवढं सगळं असून जी धमाल केली आम्ही, म्हणजे जी हळद ज्या प्रकारे आम्ही खेळलोय, तर ती तुम्ही बघू शकता, म्हणजे ती टाकलेलीच आहे आणि मोस्ट ऑफ the Lokmat पण
मज्जा. खेळली. <chuckles> येस. लोकमत
लोकमत,
होतच तेव्हा.
होतं. हो.
हो ऍक्च्युली.
तर we had a blast. Come on,
आणि कुठल्याच प्रकारचं आम्हाला त्यांनी असं रिस्ट्रिक्शन नव्हतं की हळद तुम्ही खेळताय टेरेसवर, मग you cannot do
there was no restriction, काहीच नाही.
हं, हं.
दिस, हे नका करू, ते नका करू, आमचं हे खराब होईल, ते खराब होईल, असं काहीही नव्हतं ना तिथून.
ओके. हं.
म्हणजे युजली काय होतं ना की 4 वाजता हॉल सोडायचा आहे वगैरे, हे जे गोष्टी असतात ना,
हो, हो, हो. ते
त्या गोष्टी
हे
नव्हतं.
नव्हत्या.
काहीच नव्हतं.
वॉव!
तुम्हाला तुमच्या हिशोबाने काय
It was
करायचं ते करा.
करायचं ते करा, फक्त छान पद्धतीने करा,
all access आणि हो,
करा.
बस एवढंच त्यांचं म्हणणं होतं.
म्हणजे
मग विदाईला रडलीस?
हा, खूप
खूप रडली?
खूप.
तिच्यापेक्षा जास्त तर माझी बहीण रडली सखी.
मी
ती रडत रडत चालली
ती रडत रडत माझ्याकडेच आली, म्हटलं तू का रडते?
<laughs>
म्हणे मला खूप रडू येते.
आणि ती बाजूला आली. म्हटलं अगं तुला काय झालं? क्षमा, म्हणजे प्राजक्ता नाव तिचं, आम्ही क्षमा म्हणतो घरी. ती ढसा ढसा रडते ओक्सा. म्हटलं अगं काय झालं? बरं मला हे कळत नाही, ते आनंदाच्या अश्रू काय सुपर्णा घरी येते म्हणून रडते.
<laughs> घरी येते याच्या.
मी तिला विचारलंय, अगं म्हंटल मी घरी येते म्हणून तू रडतेस का?
<laughs> म्हटलं प्रॉब्लेम काय?
नाही मला खूप रडू येते. अशीच होती ती अक्का.
<laughs>
बरं असंही नाही की ते सुपर्णाला कोणी, माझं my entire family knows Suparna
हां.
कमीत कमी 5-6 वर्ष बिफोर मॅरेज.
हां. हं.
म्हणजे माझ्या घरी बऱ्याच काही गोष्टी माहिती होत्या,
हा म्हणजे
माहिती आहे.
तिच्याकडे बऱ्याच काही गोष्टी माहिती नव्हत्या.
माहिती हं, हं, हं. त्याच्यावर येऊया पुढे.
हा, तर त्यामुळे एव्हरी वन चलो म्हणलं मी घरी, बरं, तू रडतेच का बरं आहेस म्हणे.
<laughs> काय रडते? चल जाऊ घरी.
हो, म्हणजे तिने असं म्हणायला पाहिजे होतं, तीच रडत होती माझ्यापेक्षा जास्त.
हा,
म्हटलं काय झालं हिला?
काय कळत मला काय कळत नव्हतं, खरंच कळत नव्हतं. मजा होती पण धमाल होती.
सगळेच खूप ओव्हरवेल्म्ड होते ऍक्च्युली त्या लग्नात, खूप इमोशनल आणि
हं, हं, हं. हां, आजच सकाळी मी व्हिडिओ बघितला तुमचा गृहप्रवेशचा व्हिडिओ, जिथे तुम्ही
रात्री.
हो
एकमेकांना रडत नाही, एकमेकांना विचारताय काहीतरी की मी तुला, हां,
गृहप्रवेश आपल्या मधल्या आयलमध्ये.
हो हा हा, तो हो, तो गृहप्रवेश रात्री 2:30 वाजता झालेला.
तो पिन करून ठेवलाय तुम्ही Instagramवर. हो.
या.
आमच्या लग्नाचे खूप क्रेझी किस्से आहेत.
एवढ्या लेट?
हो हो, खूप प्रचंड क्रेझी. मी म्हणतो काय सांग, ते 2-3 दिवसात जे काय घडत होतं ना ते, because all my cousins, 8, we are like 8 of us together, for everyone was driving.
हां, हां.
प्रत्येक जण ड्राईव्ह पण करत होतं, प्रत्येक जण बरोबर फॅमिलीज पण त्याच्याबरोबर होते आणि प्रत्येक जण मॅनेज पण करत होतं. म्हणजे ऑफकोर्स लग्न पूर्ण मॅनेज केलेलं सासरेबुवांनी माझ्या, म्हणजे मी त्यांना सासरेबुवाच म्हणतो, म्हणजे that is
हं, हं. हं, हं. चाल O,
<laughs>
my thing.
अच्छा. हं.
तर सासरेबुवांनी खूप छान मॅनेज केलेलं, पण जिथे थोडंफार काय होतं किंवा ऐन वेळेस ज्या गडबडी होत होत्या, तर माझे कझिन्स मला वॉकी टॉकी घेऊन फिरताना दिसत होते, म्हणजे in real time.
हं. okay, Okay.
माझ्या बहिणीकडे वॉकी टॉकी होता, भावाकडे वॉकी टॉकी होता आणि त्यांनी they were just prepared for everything.
<laughs> हं.
म्हणजे काय झालं की हा नवरा नवरी coming coming, out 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 out.
खरंय, हेच चालू होतं ते.
मला आवाज यायला लागले, म्हटलं ये किधर से ले? बोले दादा अपना ही अपना हिसाब अपना ही है.
<laughs>
<laughs>
कुठून कुठून त्यांनी सोर्स करून आणलेल्या गोष्टी आणि ते सगळं मॅनेज करत होते.
भारी.
आणि मला बिदाई, ॲज you asked, ती it was suppose to happen 4, म्हणजे मॅक्सिमम 4
हां. हां.
4
वाजेपर्यंत आम्ही निघायला पाहिजे होतो तिथून पुणे शिरगावून, कारण नाशिकला जायचं होतं.
हां. हो.
आम्ही निघालेलो रात्री 8 वाजता, तर 4 तास late
<chuckles> 4 तास लेट.
4 तास.
and everyone was exhausted.
हां.
मला ड्राईव्ह करू दिलं नाही, कारण मी कार्स, जसं मी म्हटलं मैं सबको बराबर लेके जातो, मुझे लीड करने दो.
हं. हां. हां.
म्हटलं सगळ्यांना बरोबर घेऊन जातो, because we were connected, walkies were connected.
हां. हां.
तो हे कनेक्टेड नाही नाही दादा नवरा आहे असं नाही, बरं सगळ्यात मोठा असल्यामुळे तू मागे बसायचं.
हां. हं. <chuckles> नाही.
म्हटलं झालं तुमचं, मी आपलं बसलोय मागे गाडीत माझ्या, <laughs> मी आणि सुपर्णा.
<laughs>
म्हटलं चालवा ते करलो तुमको जो करना है.
<laughs> घात.
डुलक्या खात खात आणि कमीत कमी 4-4 5-5 वेळा थांबलोय आम्ही रस्त्यामध्ये,
बापरे, हो.
ओह shit!
just to avoid any kind of emergency or any kind of mishappening.
हां.
आणि रात्री 2-2:30 वाजता आम्ही तिकडे पोचलो. आणि तिथे घरी गेल्यावर, कारण घरातली सगळ्यात मोठी सून म्हणजे पाटकांकडची, सो we welcome आम्ही प्लॅन केलेला बेसिकली तेव्हा, पण तो लेट झाल्यामुळे मग बरंच काही प्लॅन केलेलं, म्हणजे फार अगदी रोडवर घुसण्यापासून आणि वाईड वाईड रोड्स आहेत, तर एव्हरीथिंग वॉज लेट.
हां. हं. हां, हां. ओके. हं, हं, हं. हं, हं.
आणि हे तर ते लोक निघून गेलेले, ज्यांनी ज्यांनी ते म्हणजे ते सगळा सेटअप केलेला, हा एंट्री जी प्लॅन केलेली, तर ते ऑपरेट करणारे आणि ते सगळे वेंडर्स निघून गेले.
हां. ओह शिट! ते एंट्री प्लॅन केलेली. एंट्री प्लॅन केलेली.
म्हणजे त्यांनी 12 वाजेपर्यंत वाट बघितली तरी आम्ही आलो नाही.
हो.
त्यांना आम्ही टायमिंग दिलेला 9 वाजेचा.
हां.
आणि जसं आम्ही एंटर झालो, 2, 2:15 झालेले, ती दोन गाड्या यांनी पुढे पाठवलेल्या.
शांतता.
थोड्या लवकर गेलात.
हां.
And the moment we entered our colony, जो एरिया आहे, जैन भवनचा एरिया आहे, क्रॅकर स्टार्टेड फ्लाइंग.
हां, हां.
आणि मी झोपेत होतो.
हं.
मी म्हटलं कुछ नहीं होने वाला है. म्हटलं गया, रात के 2:30 बज रहे, कहा कुछ होने वाला है. सनरूफ उघडलं, डॅनी वॉज विथ मी, भाऊच आहे, तो ड्राईव्ह करत होता आणि मम्मी पुढे बसलेली, ती पटकन उठून पुढे गेली, हे केलं, पूर्ण एरिया लिट होता, रोड लिट होता.
हं. वॉव!
आणि तिथून जे जे वेंडर्स पळून गेले त्यांच्याकडून सगळे ते रिमोट्स आणि ते कंट्रोल सगळे माझ्या भावांनी त्यांच्या हातात
सगळं घेऊन घेऊन ठेवले.
ठेवून ठेवले होते.
घेतलेलं and they were doing it themselves.
Wow!
आणि इतके फटाके फोडले यांनी रात्री 2:30 वाजता.
Wow, wow!
जसं पिक्चर मध्ये बघतात ना, टप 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 लाईट लागतात, तसे आमच्या गल्लीतले सगळे लाईट लागलेले, सगळे
Yes. हां. हं.
<laughs>
इकडचे तिकडचे. मला आनंद होत होता. म्हटलं फक्त पोलीस नको यायला,
हां.
म्हटलं फक्त पोलीस नको यायला, म्हटलं गालबोट लागेल. पण मग त्या कझिन्सने ते पण मॅनेज केलेलं. ते पोलीस लोक तिथेच उभे होते, <laughs> त्यांना पण मॅनेज, म्हणजे त्यांना manage in the sense they were told की एस एस आहे, हा हा प्रॉब्लेम आहे तो, आणि तिथलंच राहते असल्यामुळे तसा काय प्रॉब्लेम नाही आला.
मॅनेज केलं. हं. हां. राहतो.
So yeah, that way it was plan.
खूप मस्त मॅनेज केलं तुमच्या कझिन्सने लग्न तुमचं.
खूप खूप. नाही, ते ओव्हरऑलच कझिन्सचं आणि खूप जास्त, काय म्हणता येईल त्याला, खूप
<chuckles>
वो है.
जास्त कनेक्टेड आहेत ते सगळे 8 जण.
कनेक्टेड आहेत. हं.
आणि I am very happy की मी त्या भावंडांमध्ये गेले. I am very happy with that.
नाही केली आहे. ओ.